माझ्या प्रिय बाळांनो, तर पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मागच्या व्हिडिओमध्ये आपण क आणि म हे दोन मुळाक्षरे शिकलो. आपला जो पहिला अक्षरगट आहे त्यामध्ये आपल्याला क, म, ल, अ, आ आणि आची मात्रा शिकायची आहे. त्यापैकी क आणि म आपण मागच्या व्हिडिओमध्ये शिकलो. आठवतंय का सगळ्यांना? हो ना? विसरायचं नाही हं. तर मग आज आपल्याला अजून एक नवीन अक्षर शिकायचे आहे. करायची सुरुवात? बघा, पान नंबर 13 वरती आपल्याला आपले नवीन अक्षर दिलेले आहेत. बघा बरं सर्वांनी पान नंबर 13 वरती एका कोपऱ्यात एक मोठ्या मोठ्या डोळ्यांचा लिंबू तुमच्या सर्वांकडे बघतो आहे. पाहिलं का? त्याच्या हातात एक पाटी आहे आणि त्या पाटीवर एक अक्षर लिहिलेले आहे. त्या अक्षराला म्हणतात ल. ल, लिंबू. ल असलेले विविध शब्द तुम्ही घरात, शाळेत ऐकलेले असतील. त्यापैकी काही शब्द तुम्हाला इथे दिलेले आहे, ती आपण बघू. सर्वांनी हे चित्र बघा. या चित्रामध्ये तुम्हाला काय काय दिसत आहे ते मला सांगा. बरोबर, लसूण, पालक, ढाल. आता तुम्हाला ल हे अक्षर ओळखता येते का ते बघू. या ढगांमध्ये लिहिलेल्या शब्दांमध्ये ल हे अक्षर आहे. त्या लिंबाच्या हातातल्या पाटीवर जसा ल आहे तसाच ल तुम्हाला इथे दिलेला आहे. यामध्ये ल ऐका, ल अक्षर पहा व ल अक्षराला गोल करा. बैल, पेला, गाल, लाडू, मला, वेल, लांब, लाल. खूप छान. चला आता ल अक्षर लिहायचे कसे ते आपण बघू. सर्वात आधी एक तिरकस अर्धगोल काढायचे. त्या अर्धगोलाच्या वरच्या बाजूने एक छोटी तिरपी रेषा काढायची. तयार झालेल्या आकाराला उभ्या रेषेने जोडायचे. अक्षराला टोपी द्यायची. झाला आपला ल काढून. आहे की नाही खूप सोपं? आता सर्वांनी याचा भरपूर सराव करायचा. आता आपण एक छोटासा खेळ खेळू. आवडतो ना तुम्हाला खेळ खेळायला? आता मी काही शब्द बोलेल, त्या शब्दातून अक्षरांचे ध्वनी वेगळे करा व शब्दातील अक्षरांइतक्या टाळ्या वाजवा. जसे मा सा या शब्दामध्ये मा सा हे दोन वेगवेगळे अक्षर आहेत, म्हणून इथे दोन टाळ्या वाजवायच्या. कळलं सगळ्यांना? पुढील शब्द आहे क प.
रु मा ल म ल म. छान. आवडला का सगळ्यांना खेळ? आता या खेळाचा सुद्धा जास्तीत जास्त सराव करा. आता पुढे मी दोन वेगवेगळे अक्षर उच्चारेल. त्यापासून तयार होणारा शब्द तुम्ही मला सांगायचा व शब्द सांगून उडी मारायची. म का.
मका.
पा ल क.
पालक.
ला डू.
लाडू.
भा क री.
भाकरी.
मज्जा आली ना खूप? हे दोघं खेळ आपल्या मित्रमैत्रिणीसोबत खेळायचे व शब्दांचा सराव करायचा. तर आता या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. पुन्हा एकदा अशाच छानशा व्हिडिओसह भेटण्यासाठी एक छोटीशी क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी ही खूप छोटी गोष्ट आहे, पण माझ्यासाठी खूप मोठी आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.